दिवाळीत लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार. भाऊबीजेला रिकाम्या हाताने पाठवणार नाही. लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देणार आहे.
आमच्या माता भगिनींचा, मुलींचा सक्षमीकरणाचा मुद्दा हा मांडलेला आहे. आणि हेही तेवढंच खरं आहे की जगाच्या इतिहासामध्ये आपण जर एखाद्या राष्ट्राचा विकसनशीलतेकडनं विकासाकडे प्रवास बघितला, मग तो अमेरिका असो, युरोप असो, चीन असो, जपान असो, कोरिया असो, प्रत्येक प्रगत राष्ट्र हे विकासाकडे जात असताना त्या राष्ट्राच्या चेतना या ज्यावेळेस समृद्ध झाल्या आणि त्या चेतनांना हे लक्षात आलं की विकासाकडे जायचं असेल तर समाजाचा 50% हिस्सा हा महिला आहे आणि हा जो 50% हिस्सा आहे हा जोपर्यंत मुख्यधारेमध्ये येणार नाही तोपर्यंत विकसित समाज होऊ शकणार नाही. आणि म्हणून या सगळ्या देशांनी त्या त्या काळामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग हा महिलांना बनवलं, आपल्या अर्थव्यवस्थेचं दुसरं चाक कार्यान्वित केलं आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली, महिलांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं आणि त्यातनं अर्थव्यवस्था बळकट झाली.